दोन पोलीस होते साहेब, दोन पोलीस होते आणि यांना ज्या टायमाला
वाटते ना साहेब, ते डायरेक्टच आम्हाला म्हणतात जाळून देऊ, तुम्ही अशा तुम्ही तशा.
हे बघा, त्यांच्या पुढं हे बघा, त्यांच्या पुढं सांगतो आता.
आम्हाला बी लेकी बाळे आहेत ना.
एक पोलीस स्टेशनला जर तुम्हाला न्याय मिळाला नाही, DYSP साहेबांचं कॅबिन सोडू नका. DYSP साहेब भेटले नाही, SP साहेबांची कॅबिन सोडू नका. असं रस्त्यावर बसू.
सगळे कानून कायदे मी बी बघितले त्यांचे. तुम्हाला जायला लावते, तुम्हाला घरी पोस्ट व्हायला लावते, मग हा त्यांचा एकदम वेगळंच कानून कायदा तो मला मला सांग पोस्ट पावती द्यायला लावते.
ठीक आहे, 4 दिवस एवढं एवढं हक्कीने जीव गेला तर काय?
किती कुत्रे नाही हो साहेब, इतकं मारायला हाणायला आणि वरून आमच्या आम्ही कुत्र्याची जिंदगी नाही आहे साहेब आमची, आम्ही पण माणसं आहोत ना.
तुम्ही बाजारात विकता त्याची पावती तर होते ना बाजारामध्ये. म्हणजे कोणी नेले, खटकान नेले का पाळणाऱ्यांनी नेले, त्याच्या कपाळावर काय शिक्का मारला का तुम्ही आम्ही का साहेबांनी मारला हा ठीक आहे, असं ते त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तो जर कुठं घाबू तिकडं काय करू त्याचं त्याचं. परंतु तुम्ही त्या ठिकाणी आपण बी कायद्याच्या चौकटीत राहून न्याय मागितला पाहिजे. जर कायद्याच्या चौकटीत राहून जर तुम्हाला न्याय मिळत नसेल तर मात्र तुमच्यावर अन्याय होत आहे असं म्हणायचं.
2 तास झाला साहेब की आमच्याकडे यांना काहीतरी बघायचं होतं की हे गाडी घेऊन चालले, ते यांच्याकडे काही गाडीचे पुरावे आहेत का, काही गोऱ्याचे पुरावे आहेत का, हे कोणाला मारतात म्हणून हे बघायला गेलात. आता हे आरडा ओरडा झाला, खाऊन पिऊन असं जेवण बिवून कामावरून आलं, जेवून बसलो आणि आरडा ओरडा झालं म्हणून ते बघायला गेले. बघायला गेले तर बेहास मारले. बरं गाई कुणाची ते तपास नाही, गाडी कुणाची ते तपास नाही, कुठून आणली ते तपास नाही, आम्हाला काहीही माहिती नाही साहेब, अजूनपर्यंत आम्हाला तपास नाही. पण हे आम्हाला निष्कारणी मारली, आमच्या बहनाने हे आम्हाला निष्कारणी मारली.
गाडी ते जप्त आहे ना?
गाडी जप्त आहे, पण ते आपल्याला माहिती नाही की कुठून आणली, काय आणली, कोणी आणली.
काय कुठून केली? काय हेतून घरून नेले असेल तर चुकीचं आहे. आहे का? काय जर हेतून नेले असेल तर ते चुकीचं आहे घरून नेणं. काय तुम्ही खटकाच्या इथून जर पकडली तर ते टेम्पोवर कारवाई करणं, त्या ड्रायव्हरवर बी कारवाई झाली पाहिजे आणि कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे. टेम्पो परत सुटताच कामा नाही. 4 कारवाई तुम्ही बी कडक केल्या साहेब, म्हणजे त्यांच्या बी विषयाला आपण खतपाणी घालणं विशेष आहे. पण कधी हा खाटीक आहे, इथं खाटिकाचा खानावळ आहे, तिथं विषय आहे, तो कत्तलखाना आहे. त्या ठिकाणं तुम्ही ते विक्री करताना गावलेलं आहे, तिथं टेम्पो बी, तिथं तो ड्रायव्हर बी आणि त्या ठिकाणचा तो मालक बी, त्यांच्यावर कडक शासन करावं असं मला वाटतं. म्हणजे हे त्रास तुम्हाला आणि आम्हाला का, तर आपल्या प्रामाणिकपणाचा किंवा आपल्या दयाळूपणाचा आपल्याला त्रास होतो, बरोबर त्या ठिकाणी. परंतु आता आपण कारवाई केली, कधी केली? इथं काय आल्यानंतर घरी मी तुमच्या गोठ्यावर आलोय, गाईला गेला आणि त्यांच्या गोठ्यावर जाऊन सोडवतो, कारवाई करायला तुम्हाला अधिकार नाही ना, त्यांना बी नाही.
मला काय म्हणायचं, तुमच्या शेतकऱ्याकडून इथून घेतली आणि इथं घरी घेऊन जायचे, हा गुन्हा नाही? हा आहे का गुन्हा?
बरोबर आहे, फक्त काय की ते पावती ठेवली पाहिजे.
दादा, एक विषय आहे की सदर विषयातून जर तसं म्हणलं, तुम्हाला बी चर्चा करणं आपल्याला सदर विषयातून त्यांच्यावर बी दबाव आणणं हो का, आपण त्यांना बी पागल करणं उचित नाही. आपल्याला दोन गोष्टी घेणं गरजेचं आहे. मी पहिल्या दिवशी बी आपल्या भेटीत बोललो, मागं यांच्यावर एक गुन्हा विनाकारण झाला होता स्थानिक कुटाण्या.
मारून घेणार, मारणार बी असं की तापट तोपट मारणार नाही, फार बेदम करणार.
तुमचं पण बरोबर आहे, त्यात वाद नाही. पोलिसांना बी त्यातली काय माहिती नसते.
काहीतरी पावती काही ना काहीतरी केलं पाहिजे.
तर आता
शेतीला जागा दाखवतो.
बरं, गाया आणताना रात्रीच्या आणू नाही, त्याच्यामुळे एक शंका वाढली मला. दोन चार विषय माझ्या कानावर आले की बाबा गाय घेतल्यानंतर ते रात्रीचे आणतात. आपण काय चोरी करून आणतो का? तुम्ही कष्ट करून आणता, मेहनतीचे आणता, विकत आणता का चोरून आणले? रात्रीचे आणायचे कारण काय आहे का? काय कारण?
भोसले साहेब, ते आमचा तर गायचा विषयच नव्हता.
नाही, नाही, नाही.
आम्ही नव्हतो ना त्याच्यात.
बरोबर आहे, एक त्या विषयाला येतो, परंतु मला काय म्हणायचं, गाय त्या विषयाला माफी मागतो. तर आमचे बी लोक चुकत असतील, तुमच्या बी कारवाई करा, परंतु पुन्हा तुमच्यावर अन्याय झाला होता, तुम्ही त्या दिवशी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. गुन्हा या लोकांनी दाखल केल्याच्या नंतर तुम्ही दाखल करता, हे चुकीचं आहे. हे तुम्ही कुठंतरी दबावात आणण्याकरता, कुणाला तरी दाबण्याकरता हा गोष्टी होत आहे. साहेब, याची चौकशी करा, बरोबर का?
तुमच्या बोलायला आलो की साहेब, मग आम्हाला त्याच्याचमुळे इथं बसावं लागलं. पेट्रोल टाकून जाळून देऊ, तुम्हाला माया बहिणीला असं करू, तुमच्या माया बहिणीला तसं करू, त्याच्यामुळे आम्हाला बसावं लागलं.
कोंबडी मारा बरोबर नाही बाई.
अहो, माझ्या एखाद्या पोरला काही कमी जास्त झालं मग मी काय करणार?
नाही, नाही.
मला नातवंड आहे बारीक बारीक.
नका, मला मान्य आहे सगळं.
मला नातवंड आहे हो साहेब, आम्हाला आम्ही न्याय मागतोय.
अरे मग तुमच्या
आम्हाला अन्याय नको, आम्हाला न्याय पाहिजे साहेब.
बरं, आम्ही घराच्या बाहेर निघाले की आमचं पोट पाणी भागणारच नाही.
आम्ही गोरगरीब आहे. आमची बी इज्जत करा.
घरात कोणी आणून देणार नाही का आम्हाला?
तुमच्या पशी आया बहिणी आहेत, तुमच्या घरात आहेत, आमची बी इज्जत करा साहेब थोडी, आम्हाला न्याय द्या.
असं नाही का बाबा घरात बसून आम्हाला कोणी आणून देणार आहे?
पुढे रेकॉर्डिंग ऐकली नाही साहेब.
हे बघा, या विषयातून
लय घाण शब्द वापरला, लय शब्दाचे घाण शब्द वापरला.
पूर्ण मामा तेवढं रेकॉर्डिंग पूर्ण ऐका तुम्ही. तुमचं डोकं काही काम करायचं नाही, तेवढं रेकॉर्डिंग.
घाण शब्द, एवढा घाण शब्द ऐकून माणूस ऐकणार नाही एवढा घाण.
आया बहिणी आहेत साहेब, रस्त्याने चालायला परवानगी
तुम्हाला जर तसं वाटत असेल, ह्यांचे अर्ज घेऊन ठेवा.
काय म्हणते साहेब, म्हणतात साहेब, काय म्हणते, मेलेला दारू आहे म्हणले.
त्यांचे अर्ज घेऊन ठेवा. सदर विषयातून ह्या माणसापासून आम्हाला काय विषय त्यांचं म्हणणं असेल त्या स्वरूपात एक अर्ज पोलीस स्टेशनला घेऊन या. प्रेम एक अर्ज घ्या सगळ्यांचं, तुमचं काय म्हणणं आहे ते. आणि सदर या व्यक्तीने असं केले तर असं.
त्यांना आता सोबत लेखी तोंड येऊन बोलून बसा नका, लेखी देऊन ठेवा, तिथं बसून रस्त्यावर सांगायचं त्यांच्या.
त्यांचा अजून साहेबाचं मी ओळखलेलं आहे साहेब, गणपतीच्या टायमालाच ओळखलं.
जे आहे ते चालू राहिलं.
4 वर्ष झाले गणपती लॉकडाऊनच्या टायमाला. सगळे कानून काय ते मी बी बघितले त्यांचे. तुम्हाला जायला लावते, तुम्हाला घरी पोच व्हायला लावते. मग हा त्यांचा एकदम वेगळंच कानून कायदा तो मला मला साहेब पोच पावती द्यायला लावते त्यांची.
नाही देणार ना हे
द्या हा.
पोलीस स्टेशनला यांच्यावर एक पोच द्या, त्या महिलांच्या हातावर एक पोच द्या. हा, आणि त्यांना थोडंसं हे करा आणि जरा येडा मारा जावा, संवाद वाढवा.
आमच्यावर आमच्या
तुम्ही सगळे नवीन चेहरे आहेत, साहेबांच्यावर एकट्यावर बोजा ठेवू नका. ते बाबा पार वाळून गेले तुमच्या सगळ्यांच्या नुसार, म्हणजे आमच्या लोकांनी बी, तुमच्या लोकांनी बी. हा, PI साहेबांनी जरा काळजी घ्या.
बाबा वाळून गेले.
तुम्ही संवाद वाढवा यांच्याशी.
साहेब येत्यात दवाखान्याचं बिवाखान्याचं सगळं विचारतात साहेब.
साहेब, सगळ्यात पहिले तुम्हाला माहिती
दोन चार.
होतो ना तो होमगार्ड, होमगार्डचा माणूस होता.
पोरं पाहिली होती का? नाही नाही, ज्या लोकांनी तुम्हाला मारलं त्यावेळेस पोलीस होते का?
दोन पोलीस होते साहेब, दोन पोलीस होते.
हा
आणि यांना ज्या टायमाला मारून तिथं रस्त्यावर टाकलं होतं तिथं आमची फाशी पारधीचं कुणीच नव्हतं साहेब.
मग सिंपल आहे ना, सगळ्यांना एकत्र बसून संपून टाकायचे, कुठं लावत बसायचा
दोन वेळा त्यांच्या मीटिंगमध्ये सांगितलं असं असं
मारून कटारीत टाकले होते.
हे साहेब
त्यांना बी
साहेब, मला एवढं बी कळतात मी धुंदू धुंदू असं मला जरा थोडं धुंदळ धुंदळ असं वाटत आहे.
बोला काय त्रास आपलं बोलायचे आता. हा.
ज्या टायमाला मला असं बरगड्यावर पायपाचा मार बसला त्या टायमाला पोरांच्या बापाच्या अंगावर जाऊन मी पडले आणि त्यांच्या बी डोळ्यावर फटका एक बसवला का. परत म्हणले आता असं नाही सोडायचं, या बाईच्या डोक्यात ही बाई सारखी या बाईच्या डोक्यात आपण एक पाईप टाकू म्हणले. मग ते साहेब आले, ते पाठवले होते त्याच्यातून एक साहेब जरा उंचीला होता पोरगा, ते आले म्हणले असं नका करू म्हणले.
त्याच्यात माझं थोरलं पोरग एक्सपायर झालेलं आहे साहेब.
दोन आहे.
माझे नातवंड असे उघड्यावर आहे.
तेच तुम्हाला सांगतोय की तुम्ही आमच्याकडे या, यातले कोण होते कोण नव्हते ते सांगितले की त्याशिवाय आपल्याला काय हे करता येते ना. हे बघा कसं आहे माहिती आहे का, ज्याचं नाव नाही त्याचं नाव कोणी जरी मला म्हणला की घ्या तरी आम्ही घेणार नाही.
आणि
पण जो होता त्याचं कुणी जरी म्हणलं की नाव काढा तरी काढू शकत नाही.
हो, बरोबर.
बरोबर
हे काही माझ्या मनाचा खेळ नाही, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे उद्या समजा जो होता, तुम्ही इथं 100 दिवस जरी बसले तरी ज्याचं जो होता त्याचं नाव आम्ही काढू शकत नाही.
चुकीला माफी नसती.
पण जो नव्हता त्याचं नाव आम्ही विनाकारण घेणार नाही. आता समोरच्यांना दिलं म्हणून आम्ही काय त्याला उचलून जेलमध्ये टाकला का?
नाही.
आम्ही टाकू शकलो असतो, पण टाकला का? नाही, कारण आम्हाला ते व्हेरीफाय करायचं आहे. तो असला तरच आम्ही कारवाई करणार, नसेल त्याच्यावर आम्ही कारवाई का करणार?
बरोबर आहे.
जर हे बघा तुम्ही एक तर
भाऊ, आमचं सबूत भेटलं नाही म्हणून कुठून तरी गोळा कुठून तरी नाव दिलेले असेल आमच्या माणसांनी की ते नाव घेऊन ते तुमच्या पैसे दिले.
हे बघा ना, नाव दिलं म्हणून आम्ही काही त्यांना अटक केली का?
पण तेवढी माणसं आपली तिथं नव्हतीच ना. आज तेवढी माणसं जर मीटिंग मध्ये तिथं भांडणामध्ये जर झाले असते तर माणसं किती जखमी झाले असते.
जिना लागे तिनेच नाम नक्की मिळालं तर मग बोला बाकी कोणी का?
आज 15,000 पोरं आपले जर तिथं
हे वाटल्यास आम्ही सांभाळतो, हे तुमचं आम्ही सांभाळतो.
पाणी साहेब,
अरे हे अरे
पाणी साहेब, पोरांना खरंच नाही पाणी.
हा?
जेव्हापासून भांडणं झाले तेव्हापासून आम्ही नाव
हे पण झालं, हे बघा.
संपले साहेब, त्यांची मला नाही व्हायला पाहिजे.
मीडियाच्या हे बघा, मीडियाच्या पुढं तुम्ही रडायचं काम नाही. सगळा विषय मीडियाच्या पुढं. हे कागद काय बोलते ते समोर बोलते सगळं. हा हा घ्या, आनंदाने घ्या.
घ्या घ्या
जेवढं सेल होईल तेवढंच पी.
थोडंच प्या आणि परत दवाखान्यात जा.
थोडं हात लावा.
हात लावा.
थोडं थोडं.
हा. हा.
ते उतरतात तर मग काय स्वरूपी आतमध्ये घाला. 6-7 वर्ष नाही, 10 वर्ष सजा होत्या त्या गोष्टी. किती फार असू द्या, कधी त्या ठिकाणा विक्री करताना.
50 रुपयांनी 100 रुपयांनी काम करून तरी एखादं धंदो बंद असताना आपण मारायचं.
बरोबर. ह्या गोष्टीनं जर आपल्याला हे करावं लागणार, कारण ह्या गोष्टी सदर विषयातून जर का हे सगळे कट्टा करून खातात, गाई तिथून आणत असतील, घरी आणून सांभाळ करत असतील आणि सांभाळ करून बाजारात विकत असतील, तर ना तुम्हाला सुद्धा अधिकार नाही, ना त्यांना बी अधिकार आहे, ना मला अधिकार आहे त्यांना अडवण्याचा.
एक लपडी मेलो ना एक देव.
हा अधिकार तुम्हाला ह्यांना कोणाला दिला की मध्ये?
तीन पोरं आहेत मला, एक पोरग येड आहे, दोन पोरं चार, त्याच्यातून एक पोरग मारून टाकलं तर मी काय कुणाचं काय करू?
नाही नाही.
मी बी कुणाची आईच आहे, नातवंडाची आहे माझी.
हो, PCR यांना माहिती आहे.
जणांना अटक करून मागितली.
प्रेम तुम्ही बघितलं ना, तुम्हाला दाखवलेलं आपण, तुम्ही व्हेरीफाय पण केलंय.